Ambernath MIDC भागातील मिराकल केबल या कंपनीमध्ये काम करणाऱ्या 250 कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले. इथे काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन, ESI, gratuity, provident fund आणि इतर सोयी सुविधा दिल्या जात नसल्याच्या कारणावरून या कामगारांनी गेल्या 15 दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केले. एवढ्या दिवसानंतरही कंपनी प्रशासन मात्र यावर चिडीचूप का आहे, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. अंबरनाथ MIDC परिसरात अनेक कंपन्या आहेत. त्यात मिरॅकल केबल या कंपनी व्यतिरिक्त इतर कंपन्यांमध्ये आणि व्यवस्थापनामध्ये काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना वैधानिक सुविधा दिल्या जात आहेत. मात्र फक्त मिरॅकल केबल कंपनीत गेल्या अनेक वर्षांपासून काम करत असलेल्या कामगारांनी आम्हाला किमान वेतन, कामाची निश्चित वेळ, ESI, gratuity, provident fund यासारख्या सुविधा दिल्या जात नसल्याचा आरोप करत गेल्या 15 दिवसांपासून कामगारांनी आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये महिला कामगार देखील सहभागी झाल्या आहेत. इथल्या कामगारांनी काम बंद आंदोलन केल्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने नाक्यावरून आणलेल्या कामगारांना जास्तीचा पगार देऊन काम करून घेतलं आहे आणि त्यामुळे आज त्या कामगारांना देखील आंदोलन करणाऱ्या कामगारांनी गेटवर अडवत कंपनीमध्ये प्रवेश करू दिला नाही. सध्या कंपनीच्या बाहेर मोठ्या संख्येनं कामगार जमलेले असून कंपनी प्रशासनाच्या आणि कंत्राटदारांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू करण्यात आली आहे. इथे सफाई कामगाराच्या नावाने भरती केली जाते, मात्र या कामगारांना मशीन चालवण्यासाठी सांगितलं जातं. तसेच एखादा अपघात झाल्यास दवाखान्यात खर्च देखील कंपनी प्रशासनाकडून दिला जात नसल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. कंत्राटदारांकडून कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. दरम्यान 15 दिवसांपासून हे आंदोलन सुरू असून कामगार आणि कंपनी प्रशासन यांच्यातील हा वाद चिघळण्याची शक्यता आहे. दरम्यान कंपनी प्रशासनाने मात्र यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास स्पष्ट नकार दिला आहे.
आता गेले आम्ही 5 वर्षापासनं इथे काम करतो. अक्षरशः 260मध्ये मी काम केलं आहे स्वतः. 3 वर्ष झाले, माझा पेमेंट नाही वाढला, काय नाही वाढवला आणि असं एकदम गुलामीसारखं आमच्याकडनं काम करून घेतलं. हां, म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी, कायद्यासाठी लढतो म्हणून आम्हाला तुम्ही बाहेर काढलं. त्या दिवशी लेटर दिलं चेन्नईला जा म्हणून. आज संध्याकाळी 5:30 वाजता लेटर दिलं, उद्या तुमची जॉईनिंग आहे, ट्रान्सफर लेटर. आम्ही कॉन्ट्रॅक्टमधनं काम करतो, आम्हाला तुम्ही ट्रान्सफर देऊन चेन्नईला पाठवता. प्लस आम्हाला तिथं जाऊन माहीत नाही काय नाही. उद्या 7 तारखेची जॉईनिंग, 6 तारखेला तुम्ही संध्याकाळी 5 वाजता लेटर देऊन आम्हाला सांगता की तिथं जा म्हणून. एक लेडीज कशी जाणार? हां, हे आमचा अत्यंत छळ करतायत, म्हणजे ते सहन होत नाही आता आम्हाला. आम्ही कोर्टाकडे गेलो तर म्हणून आम्हाला गेटच्या बाहेर काढलं, अक्षरशः 260 लोकांना बाहेर काढलं, एका दिवसातच बाहेर काढून टाकलं यांनी. असा आमचा छळ चालू आहे.
हा आंदोलनाची सुरुवात सर ही जानेवारीपासून झाली.
तर मुख्य म्हणजे कोणाला पण कधी पण काढून देणे, कल से मत आओ, काम करणार तर करो नाही तर निकल जाओ, असं दमदाटी करण्यात येते. कधी पण कोणाला पण हाकलून देतात, कधी एक सुट्टी झाली तरी काढून टाकतात. तर यांची वारंवार तक्रार देऊन पण काही झालं नाही, तर इथून आंदोलनाची सुरुवात झाली. आम्ही काम बंद आंदोलन केलंच नाही, आम्हाला कंपनीने बाहेर काढलं. आम्ही काम करायला आता पण रेडी आहेत की आम्हाला आतमध्ये घ्यावं काम करायला. आत आम्ही 280 लोक गेटच्या बाहेर बसले, त्यांच्या विनंती करून पण ते काम आतमध्ये घ्यायला तयार नाहीत. तर कितपर्यंत हे चालेल? आमचे पगार जे त्याच्यामध्ये अपेक्षा जे मिनिमम जे कायदा 1971चा 1949चा कायद्यानुसार जो पगार दिला जातो त्याच्यानुसार मिनिमम वेजेस वगैरे दिले पाहिजे सगळ्यांना. आमचे काही महिला आहेत त्यांना 363 रुपये पगार आहे, ते आम्ही कामगार आयुक्तालयांना पत्र लिहून पण ते अजूनपर्यंत भेटत नाही मोबदला.
कामगार म्हणून पहिल्यांदा तर इथं ही घटना आहे, कामगार नाही आहे गुलाम आहे यांचे, अशी यांची मानसिक स्थिती आहे. आणि हे कामाला बोलवतात आम्हाला, त्याचा पैसा आम्ही काम करतो त्यावेळेस ते पैसे देतात. यांचं असं आहे का तुम्ही कामाला येतात म्हणजे आमचे गुलाम आहेत. पहिल्यांदा तर यांचा हा विचार आहे, मानसिक विचार आहे त्यांचा. पण आमचं म्हणणं आहे आम्ही काम करतो, तुम्ही पैसे देता, आम्ही काम करतो त्यावेळेसच तुम्ही पैसे देता. आम्हाला पर्सनल म्हणजे असं आमचं आहे वैयक्तिक की कोणाला सुट्टी रजेवर जायचं असतं, हे UP बिहारचे माणसं कोणाला कोणाची आई वारली, कोणाचा बाप वारला, तर हे वर्षावर्षानं 11-11 महिने इथं काम करतात. त्यांना एक वर्षभरात एक 15 दिवसाची सुट्टी ही कंपनी देत नाही. ते म्हणतात तुमची आई वारली तर काय झालं, तुमची आई होती 80 वर्षाची. असा हा सागर चव्हाण नावाचा एक व्यक्ती आहे, GM आहे तो इथं जनरल मॅनेजरवरती आहे. तो व्यक्ती म्हणतो का तुमची आई मेली 80 वर्षाची होती ना ती. असं हा आम्ही आंदोलन केलेलं नाही, ह्या लोकांनी आम्हाला मजबूर केलं आहे का तुम्ही आंदोलन करा. आणि आमचं काहीच असं पर्सनल म्हणणं नाही आहे, आम्ही फक्त म्हणतोय कायद्याचं पालन करा. कायद्याचं पालन काय, PF SI द्या, मतलब ग्रॅज्युटी द्या, हे सगळं मतलब जे कायद्याच्या चौकटीत बसतं. आम्ही कायद्याच्या बाहेर काहीही यांना मागत नाही आहे. म्हणजे यांना राग कुठला आला, आम्ही यांच्या विरोधात एवढं मोठं आंदोलन उभं केलं, यांना ही संघटनाच नको इथं. हे कितीही पैसे द्यायला तयार आहेत, पोलिसांना पैसे, याला त्याला पैसे द्यायला तयार आहेत, कामगारांना पैसे द्यायला तयार आहेत. इथं आम्ही 330 रुपयांनी 8 तासाला काम केलं, आज इथं 600 रुपयांनी 8 तासाला काम करतायत माणसं. आमची बाहेरची हे नाक्यावरची माणसं येत आहेत, काम करतायत. त्यांनी भरपूर काय हंगामा बी केला आतमध्ये, कोणी दारू पे आणि गांजा पे, आणि त्याच्यात आम्हाला दोषी ठेवायचे का तुम्ही असं केलं, असं कोणाकडे तंबाखू भेटली काढ कामावरून, कोणाकडे चुना भेटला काढ कामा, पण ते आमचे लोक नव्हते तरीसुद्धा ह्या लोकांनी इतकी आमचा मानसिक छळ केलेला आहे, त्यामुळं आम्हाला हे आज रस्त्यावरती उतरलो आहे आम्ही.
कंपनीकडे कुठलं अपॉइंटमेंट, कामगारांकडे कुठलं अपॉइंटमेंट लेटर नाही, कुठलं आयडेंटिटी कार्ड नाही आहे, काहीच नाही आहे. आमचे जे आहे बाहेर थांबलेले कंपनीचे वर्कर, जे आम्ही म्हणतो कंपनीचे कामगार आहेत, कारण हे मशीनवरती आणि मुख्य उत्पादनामध्ये काम करणारे कामगार होते, यांनी फक्त बोगस कंत्राटदाराच्या नावावरती हे दाखवलेले आहेत. आणि आमच्याकडे व्हिडिओज, त्याचे पुरावे वगैरे सर्व आम्ही दिलेले आहेत कोर्टामध्ये. कामगार कमीत कमी जे आहे 2.5 वर्ष आणि जास्तीत जास्त 15 वर्षापासून काम करतात इथे. आंदोलन साहेब हे आमचं चालू आहे, 18 दिवसापासून आंदोलन चालू आहे. कंपनीला रीतसर 14 दिवसाची संपाची नोटीस दिलेली होती, कारण हा संप नसून हा काम बंद आंदोलन आहे आणि काम बंद आंदोलनामध्ये कुठली मागणी नसल्याकारणाने हा संप होत नाही. संपामध्ये आणि काम बंद आंदोलनामध्ये फरक असतो. आम्ही फक्त स्टॅट्युटरी बेनिफिट मागण्यासाठी हा लढा उभारला होता. तर या कंपनीमध्ये इन्शुरन्स म्हणजे ESI, PF कुठलंही कॉन्ट्रीब्युशन देत नाही. हा जो बाजूला जयवंत काशीनाथ भोईर कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कुठल्याही कामगाराला ESI, PF, gratuity, bonus काहीच देत नाही आहे आणि कंपनीसुद्धा त्याच्याकडनं फुकटामध्ये काम करून घेते त्या पद्धतीने. आणि या कुठल्याही कंपनीकडे सुद्धा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नाही आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडे परवाना नाही आहे. हे विना परवान्याच्या आतमध्ये माणसं नेतात, नाक्यावरची माणसं आणतात आणि त्यांच्याकडनं काम करून घेतात मुख्य उत्पादनामध्ये. कामगार कायद्याप्रमाणे मशीनवरती कॉन्ट्रॅक्टी कामगाराला काम करणे अलाउड नाही, पण जे मशीनवर काम करतात ते कंपनीचेच कामगार असतात. या मागणीसाठी आमचा हा लढा उभारलेला आहे. हे मागणी मागितल्यामुळे 260 कामगारांना बाहेर उभा करून ठेवलेला आहे, काम देत नाही आहे आणि त्यांच्या जागेवरती नवीन कामगारांना जास्तीचा पगार देऊन त्या ठिकाणी आतमध्ये काम करून घेत होते. म्हणून आज आमच्या संघटनेचा निर्णय आणि आमचे संघटनेचे अध्यक्ष नरेंद्रजी पवार साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही कुठल्याही कंत्राटी कामगाराला आणि कुठल्याही कंत्राटी ऑपरेटरला आतमध्ये जाऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.